जिथे काम ह्या कामाकरता इथे आलं, नाही तर आपल्या लागाकडे यायला काय कारण की या इथे पाणी लागावा. तिथे किती चार चार पाच सात आठ हजार झाडं, एका पाच हजार आहे, ते वाळून न जावं. एक लाख रुपयाचा दोन लाख रुपयाचा खर्च आहे, दोन चार टांगटर चालू आहे. ह्या दोन लाखाला टांगटरला महत्व नाही, तो जीव वाळून राहिलाय, त्याला पाणी देणं हे महत्वाचं आहे. तर गावगावी गेले ना तर काही लोक वावरातून ट्रॅक्टर जाऊन देत नाही बाबाच, आणि काही लोक बळत हिरीवर नेत्यातून भरून येतात. हे ज्याचा त्याचा चष्मा ह्या. काल त्या म्हणे गेले ते ते कोणतं गाव, सावरखेड्याचं एक बाळाला म्हणजे बास वावरातून ट्रॅक्टर नाही आणायचं. मग बाबा म्हणजे मी तिकून जाईल. दुसरा आडा लागला, बाबा मा कुणी आम्ही खांदून खोंदून येतो मा वावरातून या. तिसरा म्हणतो बाबा इतक्या लांब काय जाते, मा हिरवून भरून आण. असं हे ज्याचे त्याचे चष्मा आहेत बाबा. सात्विक भाविक धार्मिक लोक धर्माला मानतात अजून. आजच काय हा धर्म झाला आणि आजच काय देवानी धर्माचं बीज नाहीशी केलं नाही. आणि धर्माचं सत्कार्य हे काही बाबांनी कुठे कनाकरता मानलं, तुमचेच मुलं, तुमचंच घेणं, तुमचंच देणं, बाबाचं काय तिथे. पण हे कार्य तुम्ही करावं आणि धर्म कार्याचं फळ तुम्हाला मिळून आयुष्यामध्ये तुमचं समाधान व्हावं म्हणून हा व्यवहार मांडला. आणि किती झालं ते बाबालाही ठाऊक नाही अजून, किती घेरी झाल्या, किती आश्रम झालं, काही नाही करायचं. जिथे कोणत्या आश्रमात नाही, कोणाचे घेण्यात नाही देण्यात, जिथे काम आहे तिथे झोपडी टाकायची, तिथे जाऊन ते काम झालं की दुसऱ्या कामावर जायचं. अजून.